आणि एफटीआयच्या विद्यार्थ्यांवर हल्ला नाही चालणार. Lalit Kala Kendra आणि एफटीआयच्या विद्यार्थ्यांवर हल्ला नाही चालणार. झुंडशाही नाही चालणार. फॅसिस्ट भाजप सरकार मुर्दाबाद. फॅसिस्ट भाजप सरकार मुर्दाबाद. नागरिक अधिकारांवर हल्ला नाही चालणार. विद्यार्थी एकजूट जिंदाबाद. विद्यार्थ्यांची एकजूट जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद.
शुक्रवारी रात्री पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रामध्ये एका नाटकाचं सादरीकरण झालं आणि या सादरीकरण करत असताना काही जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांच्याकडून या कलाकारांना मारहाण झाली असा आरोप करण्यात आला होता आणि यानंतर शनिवारी हे जे Lalit Kala Kendra आहे ते फोडण्यात देखील आलं. आज अनेक डाव्या विचारसरणीच्या ज्या संघटना आहेत त्यांच्याकडून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन जे आहे ते छेडण्यात आलेलं आहे. एकूणच त्यांचं काय म्हणणं आहे, काय मागणी करतायत आंदोलनाच्या माध्यमातून जाणून घेऊया.
की त्या नाटकामधली जी पात्र होती ती नाटक चालू आहे, मित्रमंडळी काही हौशी मित्रमंडळी नाटक करतायत, बरोबर. पण नाटकाच्या दरम्यान नाटकाचा एक अंग झाल्यानंतर रामाचं पात्र करणारं जे काही त्यांचा मित्र आहे तो पळून जातो. त्यानंतर ते ड्रेसिंग रूममध्ये जे येतात तेव्हा त्यांचे एकमेकांच्यातले डायलॉग आहेत. मला सांगा, ते ड्रेसिंग रूममध्ये आल्यानंतर पात्र असतात तरी ते एकमेकांना नावानं हाक मारणार ना, एकमेकांची चेष्टा मस्करी करणारच ना. हे नाटक पाहिलेल्या, त्या नाटकाचे व्हिडिओ आहेत, ते पाहिलेल्या कुणालाही अतिशय सहजपणे हे लक्षात येऊ शकतं. त्यामुळं हा जो प्रचार आहे तो अतिशय खोटा आहे. आम्ही अतिशय क्लिअरली सांगतो, तुम्ही ते नाटक बघा, त्याचे व्हिडिओज आहेत. ते ड्रेसिंग रूममध्ये आल्यावर ती पात्र एकमेकांशी बोलत आहेत, ते स्टेजवर रामाची आणि सीतेची भूमिका करताना बघत नाहीत, कारण ते विडंबन नाटक आहे. या प्रकारच्या विडंबन नाटकांची मोठी परंपरा आहे, हे मगाशी बोललेलोच आहोत. तर मला असं वाटतं हा मुद्दा क्लिअर आहे. अधिक महत्त्वाचा मुद्दा आहे की हे असं स्पष्ट असताना सुद्धा यांना त्याच्यातून काहीतरी आमच्या देवतांचा अपमान करावा लागला अशी जी कुणाही किमान मेंदू असणारे कुठलाही व्यक्ती बोलणार नाही. का करावं लागतं? कारण हे धर्माचं नाव घेत असलं तरी ह्यांचा खरा धर्म सत्ता हा आहे. हिंसाचार करून दहशत माजून, हे अतिशय गांभीर्यानं बोलतोय, हिंसाचार करून दहशत माजून सत्ता मिळवणं हा यांचा एकमेव धर्म आहे. आणि त्याच्यासाठी सातत्यानं हिंदू खतरे में, हिंदू खतरे में ह्यांना सांगावं लागतं.
गंभीर मुद्दा असा आहे की अरब राष्ट्रांमध्ये जो एक इस्लामिक दहशतवाद पसरला, कट्टरतावाद पसरला, तेव्हा सुद्धा त्या संघटनांनी याच प्रकारे इस्लाम खतरे में है असा नारा दिला आणि असा प्रचार केला आणि त्याच्यातून इस्लामिक कट्टरतावाद काही अरब राष्ट्रांमध्ये पसरवला गेला. हिंदुत्ववादी आणि इस्लामवादी एकमेकांचे शत्रू असल्याचं दाखवत असलं तरी सुद्धा इस्लामवादी आणि हिंदुत्ववादी यांचे अजेंडे एकच आहेत, त्यांचं उद्दिष्ट एकच आहे. त्यामुळं यांचं जे काही धर्माच्या नावावर चाललेलं आहे त्याच्या इथल्या सर्वसामान्य हिंदू जनता, त्यांची धर्माची संकल्पना आणि यांचं एकमेकांशी काडी इतकं घेणं देणं नाहीये, हे आम्ही अतिशय गांभीर्यानं म्हणू इच्छितो. म्हणजे ह्यांनी अजून एक मुद्दा काय केला की रामाचा एकेरी उल्लेख केला. कुठल्या जगात वावरतात? अरे इथं इथली सगळी जनता रामापासून, विठ्ठलापासून, रुक्मिणीपासून कृष्णाला अरे तुरे म्हणते. त्यांच्यातला आणि देवांच्यातला तो प्रेमाचा व्यवहार आहे. ते करताना ह्यांची भावना दुखावल्या जातात ना, यांच्या संघीय भावना आहेत, या इथल्या हिंदू धर्मियांच्या भावना नाहीयेत. आणि हा जो काही म्हणजे ह्याच्यावरून जे आक्रमक होणं आहे ना, ईश्वराच्या वर एकेरी नाव घेतलं म्हणून, तर पुन्हा एकदा या प्रकारचे ईश्वर निंदेचे कायदे हे फक्त सौदी अरेबिया आहेत जिथं देवाचं पावित्र्य.
खरं तर विडंबनाची जी विडंबनात्मक नाटकं होण्याची ही परंपरा भारतीय याच्यामध्ये आहे. त्यामुळं जे प्रॅक्टिस चालू होती त्याच्यामध्ये या प्रकारचा जो सीन होता तो केला जात होता. त्यामुळे तिथे येऊन जरी तुम्हाला समजा तुमच्या भावना दुखवल्या आहेत, तुम्हाला तो अधिकार कोणी दिला की त्या विद्यार्थ्यांना मारहाण करण्याचा? हा अधिकार गेल्या 15 वर्षापासून जे ABVP असेल, BJPची लोकं असतील, युवा मोर्चाचे लोक, यांना कोणी दिलेला आहे? ही कारवाई करण्याचे अधिकार पोलिसांना आहे. जर हा अधिकार पोलिसांना आहे तर तुम्ही अधिकृतरित्या पोलिसांकडे जावा ना. विद्यार्थ्यांना मारहाण करण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? हे जे काही उघड उघड गुंडशाही चालू आहे या सरकारची, त्या गुंडशाहीच्या विरोधात आम्ही इथे रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि विद्यार्थ्यांवरचे हल्ले फक्त आजचे नाही आहेत, 2015 पासून आपण बघू शकता. रोहित वेमुलाची हत्या असेल किंवा JNUवरतीचा हल्ला असेल किंवा IITs वरती जे काही वेगवेगळे हल्ले होत आहेत, ह्या माध्यमातून सरकारला हे दाखवायचं आहे की आमच्या विरोधात बोलणारे, आमच्या विरोधात आमचं पितळ उघडे पाडणारे आम्हाला कुणीही नको आहेत, आम्हाला सगळे होयबा हवेत. आणि त्याच प्रकारचे विद्यार्थी त्यांना इथं घडवायचे आहेत. म्हणून सातत्यानं बोलणाऱ्या विद्यार्थ्यांवर, मतं मांडणाऱ्या विद्यार्थ्यांवर हल्ले केले जात आहेत.